श्री swami samarth. 1. तुळस. तुळस ही खूप पवित्र मानली जाते. आपल्या घरात तुळशीचं झाड हे असलंच पाहिजे. तसेच तुळशीची पूजा ही दररोज केली पाहिजे. तुळस ही पूर्व किंवा उत्तर दिशेला असल्यास अधिक चांगलं असतं. तसेच संध्याकाळी तुळशीजवळ दिवा आणि उदबत्ती ही लावली पाहिजे. तुळस ही विष्णुप्रिय म्हणून ओळखली जाते. त्यामुळे तुळशी आणि भगवान विष्णू ही आपल्यावर प्रसन्न होते आणि लक्ष्मी माताही आपल्यावर प्रसन्न होते. 2. Money plant. Money plant हे आपल्या घरात असणे खूप शुभ मानले जाते. प्रत्येकाने मनी प्लांट हे आपल्या घरात लावले पाहिजे. पण मनी प्लांट हे आपल्या मैत्रिणीकडून तसेच शेजाऱ्याकडून आणावे, पण हे झाड विकत आणू नये. मनी प्लांट हे झाड नेहमी हिरवेगार असावे. हे झाड जसे भरल असं आपली प्रगती होत असते. हे झाड कधी वाळू देऊ नये, त्याची काळजी ही योग्यरित्या घ्यावी. 3. बांबूचं झाड. बांबूचं झाड हे घरात असल्यामुळे वास्तुदोष दूर होण्यास मदत होते.
बांबूचं झाड हे खूप पॉझिटिव्ह असते. बांबूचं झाड हे घरात लावल्याने घराची प्रगती होते. बांबूचं झाड हे खूप शुभ असते. बांबूचं झाड हे आपल्या घरात लावल्याने आपल्या घरातल्या सदस्यांचे आरोग्य सुधारते. बांबूचे झाड घरात असल्याने लक्ष्मीही आपल्या घरात वास करते. त्यामुळे तुमच्या घरात बांबूचे झाड हे लावल्यास तुम्हाला खूप फायदा होईल. तसेच बांबूचे झाड हे पूर्व दिशेला असावे. 4. गोकर्णाचे झाड. गोकर्णाचे झाड घरात लावल्याने लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो. गोकर्णाच्या झाडामुळे आपल्या घरात पॉझिटिव्हिटी वाढते. गोकर्णाच्या वेलीला विष्णुप्रिय असे म्हणतात. निळ्या गोकर्णाचे फूल हे शनिदेवांना प्रिय असते. गोकर्णाचे झाड हे ईशान्य दिशेला लावलेले असावे. गोकर्णाच्या झाडामुळे आपल्या घराची प्रगती होते. तसेच आपल्याला पैशाची कमतरता भासत नाही. 5. Snake plant. Snake plant हा वास्तूसाठी खूप शुभ आहे. स्नेक प्लांट घरात लावल्याने आपले आजारपण दूर होण्यास मदत होते. स्नेक प्लांट घरात लावल्याने आपला स्ट्रेस कमी होण्यास मदत होते. स्नेक प्लांट हे खूप सुंदर दिसतं. स्नेक प्लांट ही हवा शुद्ध करण्याचं काम करते. तसेच रात्री आपल्या घरातील ऑक्सिजनचं प्रमाण वाढवते. स्नेक प्लांट हे आपल्या घरात धन लाभ होते. तसेच लक्ष्मी सदैव आपल्या घरात वास करते. श्री swami samarth. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.